यानंतर एक सविस्तर रिपोर्ट. Kalyan पूर्वला सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळला आणि 6 जणांना आपला जीव गमवावा लागला आणि जवळपास 50 कुटुंबांचं भविष्य हे उघड्यावर आलंय. सध्या ही कुटुंब जवळच्या शाळेच्या आश्रयाला आहेत, पण शाळेतला आश्रय हा तात्पुरता आहे. त्यामुळे आता शाळा सुरू झाली तर जायचं कुठे हा प्रश्न त्या सगळ्यांनाच भेडसावतोय. बघूयात.
वर्षानुवर्ष मांडलेला संसार 5 ते 10 मिनिटात कसा काढायचा? शासनाने आमचं पुनर्वसन करावं इतकीच आमची मागणी आहे.
मनात आक्रोश आणि डोळ्यात पाणी असलेल्या या आहेत रेखा पाठारे. 2 दिवसांपूर्वी Kalyan पूर्वेला सप्तशृंगी इमारतीचा काही भाग कोसळला. 6 जणांनी आपले प्राण गमावले. पण मागे उरलेल्यांचं काय? त्यांच्या डोक्यावरचं छप्परच आता नाहीसं झालंय. वर्षानुवर्ष कष्ट करून उभा केलेला संसार असा अचानक धुळीला मिळाला आणि आता सगळेच हतबल झालेत. जायचं कुठे? कोलमडलेला संसार उभा करायचा कसा? हे प्रश्न त्यांच्यासमोर आ वासून उभे आहेत.
मुलं माझी, आम्हाला एकूण कुटुंब 4 लोक आम्ही त्या घरात राहत होतो. मग आम्हाला भांडी कपडे काहीही मिळालेले नाही आहे आणि प्रश्न शासनानं आम्हाला काहीतरी मदत करावी. माझ्या मुलाबाळांची कागदपत्र शाळेवेळेची संपूर्ण इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडली आणि एकही कपडा घालण्यास नाही. नातेवाईकाकडून मी एक दुसरे कपडे घेऊन मी मदत मागितली आहे आणि या नूतन ज्ञान मंदिरमध्ये मी आता सध्या राहतोय, कसे तरी दिवस काढत आहेत.
सगळं चांगलं आहे. नाश्ता वेळ येतो आहे, 2 टाईम येतो आहे आणि जेवण 2 टाईम येतं आहे. राहायची सोय चांगली आहे सध्या, परंतु शाळेमध्ये आहे. किती दिवस राहणार आम्ही? 4 दिवस, 8 दिवस. त्याच्यानंतर आम्हाला कुठं नाही कुठं तरी सोय करायला, पर्याय करायला पाहिजे. तो शासनाने आम्हाला सोयमध्ये योग्य ती मदत करणं भाग आहे.
पुनर्वसनाच्या मागणीचं निवेदन घेऊन गुरुवारी सप्तशृंगीचे रहिवासी Kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात पोहोचले. सध्या या कुटुंबांचं पुनर्वसन एका शाळेमध्ये करण्यात आलंय, पण जून महिन्यात शाळा सुरू होईल. शाळा प्रशासनालाही पावसाळ्यापूर्वी शाळेची डागडुजी करायची असते, त्यामुळं फार काळ हे रहिवासी या शाळेमध्ये राहू शकत नाहीत. त्यामुळं लवकरात लवकर आमचं कायमस्वरूपी पुनर्वसन व्हावं अशी मागणी या कुटुंबियांनी केली आहे.
जे मृत व्यक्ती झालेले आहेत त्या मृत व्यक्तींना जो काही शासनातर्फे जो काही धनादेश म्हणा किंवा जो काही निधी मंजूर झालेला आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचावा. ज्यांना अपघात झालेला आहे, जे दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत त्यांच्यापर्यंत पैशा स्वरूपामध्ये किंवा ज्या स्वरूपामध्ये मदत देता येईल तेवढी मदत द्यावी. पण ह्या सगळ्या मुद्द्यांमध्ये सगळेच मुद्दे आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, कारण जे मृत झालेले आहेत तेही व्यक्ती तुम्ही पाहू शकाल आज त्यांच्या घरामध्ये तिसरा आहे, पण तिसरा नसताना ती लोक इथे आमच्या सोबत आहेत.
Kalyan Dombivli महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल कामानिमित्त कल्याणच्या बाहेर होते. त्यामुळे या रहिवाशांनी अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांच्याकडे निवेदन दिले. मृतांच्या कुटुंबियांना जाहीर झालेली 5 लाख रुपयांची मदत लवकरात लवकर मिळावी अशी मागणीही केली आहे.
दैनंदिन वापराचे पाणी असेल, 2 टाईम जेवण आणि सकाळी नाश्ता या सुविधा पुरवत आहोत. तसेच 2 वेळे त्यांचं मेडिकल चेकअप देखील आपण आपल्या KDMCच्या मेडिकल टीमकडून करत आहोत आणि या ठिकाणी सिक्युरिटी ठेवलेली आहे. तसेच हेल्पर म्हणून आपण 2 ते 3 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि 24 तास त्यांना ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आमचं प्रशासन तत्पर आहे.
सप्तशृंगी इमारत धोकादायक असल्याचं पालिकेनं आधीच जाहीर केलं होतं, पण प्रशासनानं फक्त हे जाहीर करणं पुरेसं आहे का? धोकादायक इमारतींमधील रहिवाशांनी पुढे जायचं कुठे? मुंबई आणि आसपासच्या परिसरात अशा अचानक उद्भवणाऱ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी काही यंत्रणा आहे का? आणि जर ती नसेल तर ती उभी करण्यासाठी सप्तशृंगीच्या निमित्तानं तरी प्रशासन पावलं उचलणार का, असे अनेक प्रश्न आहेत. अमजद खानसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.